नमस्कार, आज आपण चपातीचे उंडे बनवण्याच्या पद्धती बघतो. ज्यांच्या चपात्या गोल होत नाहीत किंवा फुगत नाहीत अशांसाठी हे उंडे बनवण्याची पद्धत खूपच चांगली आहे. ही पहिली पद्धत आहे. ही खूप साधी पद्धत आहे. आता ही आपली दुसरी पद्धत आहे. ह्यामध्ये दोन गोळे तयार करायचे आहेत. एक गोळा मोठा आणि एक गोळा छोटा असणार आहे. मोठ्या गोळ्याची अशी वाटी करून घ्यायची आणि छोट्या गोळ्याला तेल लावून ते ह्यामध्ये भरायचे आहे. काही जण छोट्या गोळ्याची वाटी बनवतात आणि मोठा गोळा तेल लावून त्याच्यामध्ये भरतात. तुम्हाला जसं आवडेल त्याप्रमाणे तुम्ही करा. ही आपली दुसरी पद्धत आहे. बहुतेक जण ह्या पद्धतीनेच उंडा बनवतात. ही आपली तिसरी पद्धत आहे. ह्यामध्ये गोळे न तोडता त्याला असं करून त्याच्यामध्ये तेल लावायचे आणि त्याचा उंडा बनवायचा. ही पद्धत पण खूप जण वापरतात. यामध्ये छोटी पोळी लाटून घ्यायची आहे. आणि त्याला मध्ये तेल लावायचे आहे. ती मोडून पुन्हा त्याला तेल लावून त्याला असा त्रिकोणी आकार द्यायचा. ही माझी फेवरेट पद्धत आहे. याच्या चपात्या आपण त्रिकोण पण करू शकतो आणि गोल पण करू शकतो. ज्यांच्या चपात्या कधी गोल होतच नाही किंवा जे आता नवीन नवीन चपात्या करायला शिकतात त्यांनी ही पद्धत वापरली तर त्यांना चांगल्या प्रकारे चपाती करता येईल व त्यांची चपाती फुगेलच.
छोटीशी चपाती अशी लाटून घ्यायची आणि त्याला तेल लावायचे आहे. त्याच्यामध्ये थोडेसे पीठ असे शिंपडायचे आणि आपण मोदकाचा गोळा ज्याप्रमाणे बनवतो त्याप्रमाणे याला बनवायचे आहे. या पद्धतीने उंडा केल्यामुळे तुमची चपाती फुगणारच. ज्यांच्या चपात्या फुगतच नाहीत त्यांनी ही पद्धत वापरून बघा. मी तुम्हाला चपाती शेकून पण दाखवते. तवा गरम आहे, त्याला थोडेसे तेल लावून घ्यायचे उलथण्याने. चपाती कधी पण फुल गॅसवरती बनवायची नाही आहे. आपला जो छोटा गॅस असतो त्याच्यावरती हाय फ्लेम करून तुम्ही चपाती करू शकता किंवा मीडियम फ्लेमवरती. जर तुम्ही शिकत असाल तर मीडियम फ्लेम वापरा, जास्त गॅस फास्ट करू नका. आपली चपाती फुगली आहे. आपण जेव्हा चपाती शेकतो त्यावेळेस चपाती जोरात दाबून शेकायची नाही आहे. हलक्या हाताने जिथे वाफ निघते आहे त्या बाजूने चपाती उलटण्याने दाबायची, पण जास्त जोरात दाबू नका, नाहीतर तुमची चपाती कडक तयार होईल.